माऊली ज्ञानोबाराय समाधीला जात असताना जगाचा मालक रडत होता. काय भाग्यवान आणि काय जगणं असेल. खूप महत्वाचा मुद्दा आहे बाबा. जेव्हा ज्ञानोबाराय समाधीला निघाले आणि समाधीला जात असताना एका साईडला जगाच्या मालकानं धरलं, देव निवृत्ती याने धरिले दोन्ही कर अन जातो ज्ञानेश्वर बैसावया. आई जगाच्या मालकाने एका साईडला धरलं आणि निवृत्तीनाथाने एका बाजूला धरलं. आणि समाधीला ज्या वेळेला निघाले ना, त्याला निवृत्तीनाथांचं एक वाक्य होतं, ज्ञाना अरे मी तुझ्यापेक्षा मोठा आहे, तू माझ्या आधी निघाला, तुला बरोबर वाटतं का रे ज्ञाना, माझ्या आधी नको ना रे जाऊ. त्यावेळेला निवृत्तीनाथांचा एकच शब्द आहे, ज्येष्ठाच्या आधी कनिष्ठाने जावे ने केले उपराठे नारायणे. पण ज्ञानोबरायांचा एक शब्द होता, निवृत्ती हे दादा आता माझं कार्य संपलं रे, आता पसायदान लिहून पूर्ण झालं, आता माझं कार्य संपलं, आता मला केलं पाहिजे बाबा. ज्या वेळेला सोपानानं पाहिलं ना माझा ज्ञाना चाललाय, माझा दादा त्या ठिकाणी आम्हाला सोडून समाधीस्थ होण्याकरिता निघालाय, तर निवृत्तीनाथानं जवळ यावं, ज्ञानोबरायांच्या गळ्यामध्ये पडून रडावं. सोपानानं यावं, ज्ञानोबरायांच्या गळ्यामध्ये पडून रडावं. लहान असणारी मुक्ताई त्या वेळेला ज्ञानोबरायला पाहिलं त्यावेळेला हंबरडा फोडला, दादा आई बाबा झोपेमध्ये असताना तो त्या, त्या ठिकाणी बाबा निघून गेले, आणि जर तो आता आम्हाला सोडून गेला तर आमच्यासाठी कोण आहे रे परत? आम्हाला जर भूक लागली तर आळंदीत जाऊन कोण भिक्षा मागून आणल? ज्ञानदादा आता आमच्यासाठी कोण आहे? म्हणून लहान असताना मुक्ताईनं हंबरडा फोडला बाबा. पण लहान असणारी मुक्ताई रडत असताना ज्ञानोबरायचे डोळे भरून आले. ज्ञानासाठी निवृत्ती रडतो याचं कारण काय? माझ्या ज्ञानोबरायासाठी सोपानदादा रडतो याचं कारण काय? माझ्या ज्ञानोबरायांसाठी लहान असणारी मुक्ती रडते कारण ते त्यांचे भावंड आहेत. पण माझे ज्ञानोबाराय समाधीला जात असताना जगाचा मालक रडत होता. काय भाग्यवान आहे. जगाचा मालक रडत असताना रुक्मिणी मातेने विचारला प्रश्न आहे का हो, भावासाठी भाऊ रडल काय नवल आहे? भावासाठी त्यांची बहीण रडल यात नवल नाही, पण आज तुम्ही का रडता? त्याला जगाच्या मालकानं दिलेले उत्तर आहे, रुक्मिणी आई वडील झोपेमध्ये असताना त्या ठिकाणी यांना सोडून निघून गेले, पण त्याच्यानंतर या ज्ञानानं कधी आई वडिलाची आठवण नाही येऊ दिली. भिक्षा मागण्याकरिता जर आळंदीत गेले तर लोक आळंदीत ज्ञानोबरायला भिक्षा वाढत नव्हती बाबा. संन्यासाची पोरं म्हणून ज्ञानोबरायला कोणी भिक्षा वाढत नव्हतं.
पण ज्या ज्ञानोबराला कुणी भिक्षा वाढली नाही त्या ज्ञानोबरायांचं आज नाव घेतलं तर लाख लाख रुपयाच्या पंक्ती देणारे लोक आज आहेत. त्या काळी ज्ञानोबराला कुणी शिवलं नाही आणि आता शिवण्याकरिता पाच पाच तास लाईनीला उभं राहतात आई आळंदीला. आता त्या काळी ज्ञानोबराला अंगावरती घालण्याकरिता कपडा नव्हता, पण आता चांदीचा मुकुट ज्ञानोबरायांच्या मस्तकावर आहे. बाबा, त्या काळी माऊली ज्ञानोबराला कुणी पाण्याला शिव दिलं नाही, पण आता पाच नद्यांचं पाणी माऊली ज्ञानोबरायांच्या स्नानाकरिता आहे. ऐकतायत का तुम्ही? त्या काळी ज्ञानोबाराय जर आळंदीवरून पंढरपूरला निघाले तर पायाला पानं बांधून पंढरपूरची वारी करावी, पण आता आता चांदीची पालखी चांदीच्या रथात आहे. आता चांदीची पालखी चांदीच्या रथात आहे, त्याला बैलजोड कोणाची जोडायची त्यासाठी निलाव आहे. आणि ज्याची बैलजोड आहे त्याची आळंदीतून मिरवणूक आहे. लाखो समाज दिंडीच्या पुढे आहे आणि लाखो समाज दिंडीच्या मागे आहे. ज्ञानोबा तुकोबरायांच्या गजरात आजही आळंदीवरून पंढरपूरला दिंडी जाताना तुम्ही आम्ही पाहताय. पण होते तोपर्यंत कुणी शिवलं नाही आणि आता शिवण्याकरिता गर्दी आहे. आणि तोच ज्ञानोबाराय ज्या वेळेला समाधीला निघाले ना ज्ञानोबाराया, तर जगाचा मालक रडत होता. तर त्या जगाच्या मालकानं दिलेलं उत्तर आहे, रुक्मिणी आता या निवृत्तीचा, या सोपानाचा आणि या मुक्ताईचा कोण सांभाळ करेल, म्हणून मला रडायला येते. एवढं वाक्य बाहेर पडल्याबरोबर दोन पावलं पुढे टाकली आणि ज्या रुक्मिणी मातेने विचारलं होतं ना तुम्ही का रडता, त्या रुक्मिणी मातेनं रडायला सुरुवात केली. तर जगाच्या मालकाने विचारला प्रश्न आहे, रुक्मिणी आता तू का रडते, तुला काय झालं रडण्याकरिता? त्याला जगाच्या मालकाने दिलेलं उत्तर ज्या वेळेला तिनं ऐकलेलं होतं, त्याला रुक्मिणी मातेने दिलेलं उत्तर मुखातून बाहेर पडलं. काय उत्तर आहे ते? अहो, भावासाठी भाऊ रडेल यात काय नवल आहे, भावासाठी त्यांची बहीण रडल यात नवल नाही. तुम्ही का रडता याचंही कारण तुम्ही सांगितलं, पण अवघ्या बावीसाव्या वर्षी या ज्ञानाकरिता जर जगाचा मालक रडत असेल, हा ज्ञाना एवढा जर भाग्यवान आहे, तर या ज्ञानाला जन्माला घालणारे मायबाप किती भाग्यवान असतील. धन्य धन्य जयाची आकुशी ज्ञान देव जन्मले. म्हणून तुकोबारायाला ज्ञानोबरायाचं वर्णन करावं लागलं. पोटा येता हरले पाप आणि ज्ञान देव माये बाप. भाग्यवान आहे, या घरात असा बाप मिळाला. आयुष्यभर काबाड कष्ट करून आपल्या मुलांकरिता जगला. जगाच्या पाठीवर बाप नावाचा शब्द त्याच वेळेला कानावर येईल. माझ्या तरुण मित्रांकरिता एक वाक्य आहे, दादा ओ, जीवनात कोणालाच नका घाबरू, पण दोन गोष्टीला जरूर घाबरलं पाहिजे. आमचं वारकरी संप्रदायातलं गोड व्यक्तिमत्व आमचे गुरुवर्य आदरणीय डॉक्टर बाबा सांगत असतात, कोणालाच माणसानं घाबरलं नाही पाहिजे, पण जीवनात दोन गोष्टीला घाबरलं पाहिजे. एक, दोन गोष्टी आहेत तरी त्या कोणत्या महाराज? बाकीच्या गोष्टीला घाबरायचे नाही, ते तुमच्या आमच्या हातात आहे. पण दोन गोष्टीला घाबरलं पाहिजे. एक पापाला घाबरलं पाहिजे आणि एक बापाला घाबरलं पाहिजे. का महाराज? पापाला घाबरला तर आपला परमार्थ चांगला आहे, आणि घरातल्या बापाला जर आपला मुलगा घाबरला तर त्याचा संसार चांगला आहे. ज्या पोरं आपल्या बापाला घाबरले आजही त्यांचा संसार चांगलाच आहे, आणि जे नाही घाबरले त्यांच्या संसाराची माती झाली, अशी कितीतरी उदाहरणं आहे. जगाच्या पाठीवर बाप कळल गेल्याच्या नंतर कळल. छावा नावाची कादंबरी कधीतरी वाचून पहा, ती वाचल्याच्या नंतर तुम्हाला कळल. माझ्या शंभूराजाला पकडलं, त्या मुकर्रब खानाने पकडल्याच्या नंतर लोकांनी हाल हाल करून मारलं बाबा, हाल हाल करून मारलं, यात नवल नाही. पायाची नखं उपटली, अंगावरती उकळतं पाणी टाकलं, पण माझा शंभू राजा कोणासमोर झुकला नाही किंवा धर्म बदलला नाही. त्यानं डोळ्यामध्ये तप्त सळया घातल्या पण मान झुकवली नाही. हाल हाल करून लोक मारत असताना आपल्या धर्माकरिता त्यांनी धर्म बदलला नाही. काय जगणं होतं त्यांचं. पण नकळत डोळ्याच्या कडा ओल्या झालं, लोक मारत असताना, अंगावरती वार करत असताना, पायाची नखं उपटत असताना डोळ्याच्या कडा ओल्या झाल्या आणि त्या क्षणाला कोणासमोर न झुकणारा माझा शंभूराजाची मान खाली झाली. आणि त्याला एक वाक्य आठवलं, या क्षणाला जर माझा बाप असता तर मला सोडवण्याकरिता आलाच असता. कारण बापाचं वाक्य होतं, शंभू रात वैऱ्याची आहे, जपून पाऊल टाक, हे बापाचं वाक्य आहे. ज्या दिवशी बाप निघून जाईल त्या दिवशी कळल. आता या परिवारात आमचे बाबा जर घरामध्ये गेलेत, म्हातारा झालेला बाप होता, कोट्यावधीची इस्टेट आपली असली पाहिजे, कोट्यावधीचा आपला बंगला असलाच पाहिजे बाबा. पण त्या बंगल्याच्या बाहेर फाटक्या कोपरीचा बाप बसलेला नसल आणि एखाद्या कोपऱ्याला आई बसली नसल तर त्या बंगल्याला काय किंमत आहे? कोणाकडे पैसा नाही. या जगाच्या पाठीवर फुटपाथवरती भीक मागणारा भिकारी पाच पाच हजार भीक मागून आणतोय. पैसा प्रत्येकाकडेच आहे. पण माझ्या माऊलींचा एक शब्द आहे बाबा, माऊली ज्ञानोबाराय सांगतात, तुम्ही आळंदीला जाताय, पंढरपूरला जाताय, बाकीच्याही तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी तुम्ही जात असाल, पण आईबाप जर पैसे देऊन दुसऱ्याकडे सांभाळण्याकरिता दिले असतील तर त्याला काय किंमत आहे? सकल तीर्थाची दुरे जे का माता पितरे, तया सेवे शिक्कीर शरीरे लोन कीजे. नाथ महाराजांचा एक त्यासाठी एक पुरावा आहे. तीन प्रदक्षिणा परियसी, दोन प्रदक्षिणा वाराणसी, एक नमस्कार करिता माता पित्यासी, इतके पुण्य होय. पृथ्वीला केलेल्या तीन प्रदक्षिणा, वाराणसी म्हणजे काशीला केलेल्या दोन प्रदक्षिणा, असं प्रदक्षिणेचं पुण्य एका मायबापाच्या सेवेत आहे.